नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगलीत काँग्रेसचे विशाल पाटील लढणार. काल रात्री शरद पवार आणि उद्धव ठाकरेंची बैठक देखील पार पडलेली. जागा वाटपाचा प्रश्न मिटल्याचं महाविकास आघाडीकडून सांगण्यात येत होतं. आता काँग्रेसने आतापर्यंत बारा जणांवर आपले उमेदवार जाहीर केलेले आहेत, पण उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना जागा वाटपाचा तिढा सोडवता आला नाही. भिवंडी, सांगली या दोन जागांवरून एकमत होत नाही अशा चर्चा, विशेष करून सांगली लोकसभेच्या जागेवर ठाकरे आणि काँग्रेस हे एकमेकांसमोर आल्याचं चित्र स्वतः उद्धव ठाकरेंनी सांगलीत येऊन चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर केली, तर विश्वजित कदम यांनी कोणत्याही परिस्थितीत सांगली हे काँग्रेसचेच राहील असा दावा उभा ठोकलाय. साहजिकच सांगलीचा मुद्दा दोन्ही बाजूंनी प्रतिष्ठेचा झाला होता. आता यावरती तोडगा निघालेला असून सांगलीची जागा काँग्रेसच लढवेल तर उद्धव ठाकरेंना हातकणंगले मिळेल असं सांगण्यात येत आहे. उद्धव ठाकरे राजू शेट्टींच्या विरोधात उमेदवार उतरवतील हे जवळपास निश्चित झाल्याचं समजतंय. नेमका हा फॉर्म्युला नक्की काय? सांगलीची जागा काँग्रेसने कशी पदरात पाडून घेतली आहे व हातकणंगलेंना गेलं तर ठाकरेंचा उमेदवार कोण असणार आहे, पाहूयात ही सगळी समीकरणं कशी आहेत. सांगलीच्या जागेचा तिढा का वाढला होता इथंपासून तर अगदी पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, माढा आणि हातकणंगले या सहा लोकसभेच्या मतदारसंघामध्ये शिवसेनेकडे कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन जागा आल्या होत्या. सध्याच्या जागा वाटपात मात्र सतीश पाटलांनी कोल्हापुरातून शाहू महाराजांच्या स्वरूपात तुल्यावर स्पर्धक समोर आणल्यानं ठाकरेंना कोल्हापूरची जागा सोडावी लागली. मग अशावेळी ठाकरेंकडे एकमेव जागा राहिली ती म्हणजे हातकणंगलेची. हातकणंगले राजू शेट्टी इच्छुक होते. त्यांनी मातोश्रीवर जाऊन ठाकरेंची भेट घेतली. या भेटीनंतर राजू शेट्टी महाविकास आघाडीला पाठिंबा देतील, त्या बदल्यात हातकणंगलेमधून ठाकरे यांच्या विरोधात उमेदवार देणार नाहीत हे जवळपास अगदी निश्चित समजलं जाऊ लागलं होतं. अर्थात दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही जागा सोडवाव्या लागल्यामुळे ठाकरेंनी आपला मोर्चा वळवला तो सांगलीकडे. सांगलीतून चंद्रहार पाटलांच्या स्वरूपात ठाकरेंना चांगला उमेदवार मिळाल्याने ठाकरेंनी सांगलीवरती दावा ठोकला. चंद्रहार पाटलांनी सुद्धा मातोश्रीवर जाऊन पक्षप्रवेश केला आणि सांगली ठाकरे गटाकडेच राहणार ही भूमिका ठाकरे यांच्या शिवसेनेकडून घेतली जाऊ लागली. या गोष्टीसाठी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या एका बड्या नेत्याचा पाठिंबा आहे असं देखील बोललं जाऊ लागलं, कारण दादा घराण्याचा उमेदवार या नेत्याला मैदानात नको होता. त्यानंतर मात्र काँग्रेसच्या विश्वजित कदम यांनी सांगलीचा मुद्दा अत्यंत प्रतिष्ठेचा केला आणि परंपरागत असणारी ही जागा ताकदीच्या जोरावर आपल्याकडे मागायला त्यांनी सुरुवात केली. विश्वजित कदम यांना यांनी ते दिल्लीचे फिल्डिंग लावली.
हातकणंगलेबाबत बोलत असताना जयंत पाटलांनी सुद्धा राजू शेट्टींच्या आणि ठाकरेंच्या बैठका झाल्याचे सांगितले. मात्र आता ते महाविकास आघाडीत सहभागी होणार नाहीत म्हणून आम्हाला हातकणंगलेत उमेदवार द्यावा लागेल असा देखील त्यांच्या बोलण्याचा सूर होता. थोडक्यात काय तर या खेळीमुळे आता हातकणंगलेमधून ठाकरेंचा उमेदवार उभं राहणार हे निश्चित समजलं जातं आणि त्यामुळे सांगलीच्या जागेवरचा आपला हट्ट उद्धव ठाकरे सोडतील आणि ही जागा काँग्रेसकडे जाईल असं निश्चित समजलं जातं. आणि म्हणूनच आता सांगलीचा सामना भाजपचे संजय काका पाटील विरुद्ध काँग्रेसचे विशाल पाटील, तर हातकणंगलेचा सामना स्वाभिमानीकडून राजू शेट्टी, त्याच पद्धतीने महायुतीकडून कदाचित धैर्यशील माने आणि ठाकरेंचा असणारा उमेदवार असा तिरंगी झालेला आपल्याला दिसू शकतं. तुम्हाला काय वाटतं, काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटामध्ये सांगली आणि हातकणंगलेच्या जागेची अशी सेटलमेंट होईल का? आणि तसं झालं तर सांगली लोकसभेत असताना हा भाजप विरुद्ध काँग्रेसमध्ये नेमकं कोण जिंकेल आणि हातकणंगलेत काय होईल ते पाहूया.